हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचे मनापासून स्वागत करते. जर आपल्याकडे अचानक पाहुणे जर आले तर काय बनवायचं, तर चला झटपट अशी रेसिपी आहे. पाहुणे तर आवडीआवडीने खातील एवढी छान अशी रेसिपी आहे. त्याआधी मी एक इथे बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये शिमला मिरची टाकली, गाजर टाकलं आणि भरपूर असा कोबी टाकला. खूप झटपट होणारी रेसिपी आहे, पूर्ण बघा तरच तुम्हाला कळणार आहे की मी कुठली रेसिपी करते. तर इथे मी टाकलेले आहेत तीळ, व्हाईट जे तीळ असतात ना ते इथे मी टाकलेले आहेत 2 चमचे. रेसिपी कुठून पाहताय हे अजिबात सांगायला विसरू नका. इथे मी ब्लॅक सॉस घेतलेला आहे, शेजवान चटणी घेते, रेड चिली सॉस घेते. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. इथे मी घेतलेला आहे 1 चमचा मैदा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. चवीनुसार मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे, जास्तसुद्धा वेळ लागत नाही आणि खूप झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे इथे. आता मी इथे ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड तुम्ही इथे कुठलेही घेऊ शकता, मैद्याचे किंवा गव्हाचे कुठलेही तुम्ही घेऊ शकता. तर इथे आपल्याला ब्रेडवर पसरवून घ्यायचं आहे हे बेटर. चारही ब्रेडवरती पसरवून घेतलं बेटर. त्यावरती आता मी तीळ टाकत आहे, व्हाईट तीळ. छान असं व्हाईट तीळसुद्धा पसरवून घ्यायची आहे. तर पाहू शकता अजूनसुद्धा पूर्ण झाली नाही रेसिपी, तरीसुद्धा खूप छान दिसते. इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनवरती मी तेल लावून घेतली आहे.
आता आपल्याला एक एक ब्रेड तव्यावरती ठेवायचे आहेत, पॅनवरती. 2 मिनिटांनी लगेचच मी इथे पलटी करते. आता एक एक ब्रेड करून सगळे ब्रेड पलटी करून घेतले. दुसऱ्या साईडलाही आपण पलटी करून घ्यायचं आहे. बघा छान असे क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत एकदम. एका डिशमध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे पाहू शकता तुम्ही, मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकता. एक एक ब्रेड मी मधून कट केलेला आहे आणि पाहू शकता खूप छान झालेले आहेत. तर इथे तुम्हाला रेसिपी आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा छान छान अशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदात राहा.